नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले आज स्वागत आहे. तर आज आपण माझ्या पाठीमागे बघत असाल, असं खूप मोठं पाणी आहे, ही नदी आहे. तर ही नदी जी आहे ही पैनगंगा नदी आहे. तर या नदीचं वैशिष्ट्य असं की ही जी पैनगंगा नदी आहे या पैनगंगा नदीमुळे विदर्भ आणि मराठवाडा असं या नदीमुळे ज्याचे दोन भाग झालेले आहेत. तर जो माझ्या उजव्या बाजूला आहे हा मराठवाडा विभाग आहे आणि जो डावा भाग आहे तो विदर्भ विभाग आहे. तर इकडे नांदेड जिल्हा आहे आणि या बाजूला यवतमाळ जिल्हा आहे. जशी जशी नदी वाहत जाते तस तसं याचं विभाजन हे झालेलं आहे. तर याच्या आजूबाजूचा परिसर आपण बघूया कसा छान दिसतो. तर हे इकडं असं इथं थोडं अंतरानं दाखवा इकडं. तर या बाजूला जे दाट असं जंगल दिसत आहे तर हे पैनगंगेचं अभयारण्य आहे. या याच्यामध्ये भरपूर जंगली प्राणी आहेत आणि या बाजूला आहे ती शेती आहे. नदीचा भाग असल्यामुळं, पाणी असल्यामुळं इथं शेती आहे. आणि इकडून दाखवा. तसंच इकडे बघा, या बाजूला पण खाली एक बंदर आहे. जसं इथं आम्ही या बंधाऱ्यावरच उभा आहेत, ह्या नदीच्या पैनगंगा नदीच्या बंधाऱ्यावर आम्ही उभे आहेत. तसेच या बाजूला एक बंदर आहे, या बाजूला आणि इथून जवळच साधारणपणे या बाजूला साधारण चाळीस किलोमीटरवर माहूरगड हे रेणुका मातेचं तीर्थस्थान असलेलं महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक तीर्थक्षेत्र असलेलं पवित्र असं ठिकाण आहे. आणि या नदीमुळे ही बाजूला जी शेती आहे ती ओलीत आहे बघा. तर या पाण्याचा या शेतकऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे उपयोग झालेला आहे. या नदीच्या काठावर हे असे छोटे छोटे खेडेगाव वसलेले आहेत.